नमस्कार नमस्कार. मी Nilesh Pawaskar रंगांची भ्रमंती या उपक्रमामध्ये सर्वांचे स्वागत करतो. आज मी रत्नागिरीतील झाडगाव या ठिकाणी माझे विद्यार्थी तसेच लँडस्केपचा आनंद घेण्यासाठी इतर शाळेतील विद्यार्थी या ग्रुपमध्ये जॉईन झालेले आहेत आणि ते सुद्धा या लँडस्केपचा आनंद घेणार आहेत. चला तर पाहूया विद्यार्थी कशा पद्धतीने रंगांच्या दुनियेत मग्न झालेले दिसत आहेत. किती सुंदर विद्यार्थी आपल्या कुंचल्यातून आविष्कार घडवत आहेत. रंगांची भ्रमंती हा उपक्रम 2011पासून सुरू आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण बाहेर यावे, विद्यार्थ्यांमधील कला वृद्धिंगत व्हावी, कलेबद्दल जागृती व्हावी आणि कलेचा वारसा पुढे चालू राहावा. विद्यार्थ्यांना त्यांच्या रंगांच्या भावविश्वात घेऊन जाण्याचा एक मी छोटासा प्रयत्न करत आहे. त्यांना छाया प्रकाशाचा अभ्यास व्हावा, रंगांमधील पर्स्पेक्टिव्ह कशा पद्धतीने असते, वस्तूमधील पर्स्पेक्टिव्ह, या सर्व गोष्टींचा अभ्यास प्रत्यक्ष विद्यार्थी या लँडस्केपच्या माध्यमातून घेत आहेत. सकाळी आम्ही रत्नागिरीतील झाडगाव या एरियामध्ये लँडस्केपचा आनंद घेतला. आज दुपारनंतर मी आणि माझे मित्र शुभम वाडिये सर रत्नागिरीला साखरतर या गावामध्ये लँडस्केप करण्यासाठी आलो. खूप छान स्पॉट आहे, कौलारू घरं आहेत. लँडस्केप करताना येथील मुलंसुद्धा गोळा झालेली आहेत. एक छानसा अनुभव लँडस्केप करताना येतोय. आता तर संध्याकाळ होत चाललेली आहे. छान असं वातावरण निर्मिती झालेली दिसते. या उपक्रमामध्ये इतरही शाळांमधील विद्यार्थी या उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत, याचा आनंद वाटतोय. आणि बरं का, नवीनच आमचं यूट्यूब चॅनल आम्ही ओपन करतोय. या यूट्यूब चॅनलचे नाव आहे रंगांची भ्रमंती.
या रंगांच्या भ्रमंतीमध्ये आपण सर्वजण जॉईन होऊ शकता. काय सजेशन असेल तर आम्हाला जरूर कळवा. सतत सुट्टीमध्ये आम्ही अशा पद्धतीने लँडस्केपला जात असतो. तुम्हीही आमच्याबरोबर या आणि आम्हाला प्रोत्साहन द्या.